मित्रांनो, ज्या महाराष्ट्राच्या भूमीला आपण पवित्र भूमी मानतो, ज्या महाराष्ट्रामध्ये महान पुरुषांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्रामध्ये महान संतांनी जन्म घेतला आणि या धरतीला पावन केलं, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे महान राजे या धर्तीवर होऊन गेलेत, अशी धरती ही महाराष्ट्राची आणि या महाराष्ट्राच्या मातीवर एवढे सारे अत्याचाराचे प्रकरण कसे घडतायत, त्याच्या मागे नेमकं कारण काय आहे आणि या प्रकरणाला आळा केव्हा बसेल याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, एक घटना झाल्यानंतर दुसरी घटना लागलीच आपल्याला माहिती पडते. सुरुवातीला बदलापूरमध्ये एक घटना घडली ज्याच्यामध्ये दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचार केला जातो आणि तो अत्याचार केला जातो एक साफसफाई करणाऱ्या कामगाराकडनं. त्याच्यानंतर लागलीच दुसरी बातमी ऐकायला मिळते आणि ती बातमी असते कोल्हापूर या ठिकाणातील एका दहा वर्षाच्या मुलीवर रेप करून तिचा जीव घेतला जातो. अशा पद्धतीच्या अनेक घटना आपल्याला वेळोवेळी ऐकायला मिळतात. त्याच्यानंतर एका जिल्हा परिषद शाळेमध्ये सहा मुलींवर लैंगिक अत्याचार केला जातो एका शिक्षकाकडनं. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये एकच प्रश्न उफाळून उठतो, तो म्हणजे या घाणेरड्या कृत्यांना फुल स्टॉप लागेल केव्हा? मित्रांनो, कोल्हापूरमध्ये जी घटना घडली त्याच्याविषयी ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. दहा वर्षाच्या या चिमुरडीवर सुरुवातीला अत्याचार केला जातो आणि त्याच्यानंतर तिला जीवे मारलं जातं आणि ज्या वेळेस हिचा देह एका ऊसाच्या शेताजवळ सापडतो त्यावेळेस आई वडील तिच्या देहाला बघतात. तिचा मृत्यू झालेला देहाला बघितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकते, आरडा ओरडा सुरू होतो, मृत्यूदेह घरी आणला जातो आणि ज्या वेळेस तपास लावला जातो तर एक गोष्ट त्याच्यामध्ये सिद्ध होते की हा रेप आणि मर्डर दुसऱ्या तिसऱ्या कोणी व्यक्तीने केलेला नाहीये, तिच्या सख्या मामाने केलेला आहे असं उघडकीस येतं. जे पवित्र नातं एका भाचीचं आणि एका मामाचं असतं याच्या इतकं पवित्र नातं कुठेच पाहायला मिळणार नाही आणि त्या नात्यालाच एक मोठा तडा गेला आहे, म्हणजे खूप मोठे प्रश्न उभे राहण्यासारखे आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर मला संताप आला, तुम्हालाही येईल आणि अशा अनेक लोकांना येईल आणि प्रशासनाकडनं प्रत्येक जण न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरेल. म्हणून सर्व पालकांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या मुलांवर आपण स्वतः लक्ष ठेवा, कोणावरच विश्वास ठेवू नका. तो माझा भाऊ आहे, तो माझा काका आहे, तो माझा फ्रेंड आहे, हे सगळं काही बाजूला ठेवा. तुम्ही एवढाही विश्वास करू शकत नाही की बाबा रे माझ्या मुलीला इथून शाळेपर्यंत सोडून दे, तोही विश्वास करण्याचे लायकीचे आता राहिलेले नाहीयेत. प्रत्येक वेळेस काळ तुमची वाट पाहत आहे, कोणत्या वेळेस काय घडून जाईल तुम्हीही विचार करणार नाहीत. म्हणून तुम्ही कोणावरही विश्वास करू नका.
तो माझा आहे, अमका आहे, ठमका आहे, कुठलीच गोष्ट नाही. तुम्ही सगळं विसरायला हवं आणि आपल्या मुलांवर आपणच लक्ष ठेवायला हवं. आणि सरकार प्रशासनाला देखील माझी कडकडीची विनंती आहे की त्यांनी देखील अशा कायद्यांमध्ये बदल करायला हवा की जेणेकरून जो आरोपी आहे त्याला कठोरातली कठोर सजा मिळायला पाहिजे, जेणेकरून ही सजा बघितल्यानंतर दुसरा कोणी विचारही करू शकणार नाहीत. अशा पद्धतीच्या काहीतरी कायद्यांमध्ये बदल झाले पाहिजे, तरच या गोष्टी थांबतील. जर कायद्यांमध्ये असे बदल झाले नाहीत तर एक दिवस असाही येईल की जे पालक आपल्या मुलींना शाळेमध्ये सोडण्यासाठी जातील तर त्यांच्या हातात कोयता असेल, नाहीतर प्रत्येक मुलीच्या हातात कोणत्या ना कोणतं शस्त्र असेल, तरच या गोष्टी थांबतील. म्हणून त्यापूर्वीच सरकारने कुठलं तरी पाऊल उचलायला पाहिजे आणि कायद्यांमध्ये बदल करायला पाहिजे आणि कठोरातली कठोर सजा दिली पाहिजे. ही घटना ऐकून अनेक नातेवाईकांमध्ये संतापाची लाट पेटलेली आहे आणि या नराधमाला शिक्षा मिळायला पाहिजे ती फाशीची, अशी मागणी करत आहेत. म्हणून याला तर फाशी झालीच पाहिजे, परंतु या गोष्टींमध्ये पालकांनी आणि सरकारने सुद्धा जागृत राहायला पाहिजे, जेणेकरून या घटना घडायला नको. वास्तविकता हे आहे की एका साईडला सगळ्या केसेस चालू आहेत आणि दुसऱ्या साईडला हे गुन्हे चालूच आहेत. म्हणजे याचा काय अर्थ उरला की एक साखळी पद्धतीने या गोष्टी घडत आहेत आणि त्या पण महाराष्ट्राच्या भूमीवर. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून काय समजलं आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की या नराधमांना कोणत्या प्रकारची शिक्षा मिळायला हवी.